म्हसवड येथे गेल्या सहा दिवसापासून आपले समाज बांधव या ठिकाणी धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. या आंदोलनामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक समाजबांधव सहभागी होत आहेत. त्याचबरोबर संपूर्ण माण तालुक्यातील समाजबांधव देखील या आंदोलनामध्ये हिरिरीने सहभागी झालेले आहेत. आत्ता आपल्यासोबत म्हसवड नगरपालिकेचे सन्माननीय नगराध्यक्ष, त्याचबरोबर आपल्या समाज ज्येष्ठ नेते माननीय श्री प्रमोद गावडे सर, जे स्वतः व्यवसायानं डॉक्टर आहेत, ते या ठिकाणी या विषयावरती बोलण्यासाठी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून या आंदोलनासंदर्भातली अधिक माहिती जाणून घेऊयात. डॉक्टर साहेब, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही देखील या आंदोलनामध्ये सहभागी आहात, आमच्या खांद्याला खांदा लावून लढा देत आहे. साडेचार महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलं, त्यांच्या आंदोलनाला यश मिळालं, मात्र गेल्या सत्तर वर्षापासून तुम्ही दोन्ही हातावरती तेल घालून बोंबलताय, तुमच्याकडे मात्र लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही.
हे बघा, भारतीय संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, परंतु घटना चालवणारे किंवा ज्यांच्या हातामध्ये संविधान दिलेलं आहे, ही संविधान दिलेली प्रस्थापित जमात कसल्याही प्रकारचं गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, इथं असणाऱ्या बहुजन समाजाचं आणि बहुजन समाजातला मोठा असणारा उपेक्षित घटक धनगर समाजाचं कसलंही म्हणणं ऐकून घ्यायला तयार नाही. वारंवार वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन होत आहेत. बी के कोकरे साहेबांच्यापासून, त्याच्या आधीपासून आणि आत्तापर्यंत वेगवेगळे नेते, वेगवेगळे संघटना हे आंदोलन करत आहेत. मान देशामध्ये गेल्या सहा दिवसापासून धनगर समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, परंतु तरीसुद्धा हे बेजबाबदार सरकार आणि याच्यातले असणारे हे सगळे मंत्री आणि या सरकार पक्षामध्ये असणारे सगळे प्रतिनिधी फक्त आणि फक्त या धनगर समाजाची चेष्टा लावलेली आहे. परंतु आता ह्या धनगर समाजानं एक उद्रेक धारण केलेला आहे, एक अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे आणि याची सुरुवात म्हणून आज आपण म्हसवड बंदची हाक दिलेली आहे आणि म्हसवड बंदसुद्धा इथं असणाऱ्या नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी आणि संपूर्ण धनगर समाजानं, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन हा आज बंद यशस्वी केलेला आहे.
चार फेब्रुवारीचं जे आंदोलन आहे त्या संदर्भात माहिती द्या जरा.
या ठिकाणी संपूर्ण आदरणीय अमोलदादा पांढरे यांच्या या न्यूज चॅनेलच्या माध्यमातून संपूर्ण धनगर समाजाला आणि संपूर्ण बहुजन समाजाला महाराष्ट्र राज्यातल्या मी या ठिकाणी आव्हान करतो की हा तुमच्या आमच्या पोराबाळांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, आपल्या असणाऱ्या लढाईचा प्रश्न आहे आणि यासाठी हा जो रविवारी चार फेब्रुवारीचा जो आपण मेळावा आयोजित केलेला आहे, निर्धार मेळावा आहे, ह्या निर्धार मेळाव्याला आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि या झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी प्रयत्न करावा, ही माझी एक धनगर समाजाचा आक्रमक आंदोलक म्हणून आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे आणि आव्हान आहे.
एका बाजूला कोणतंही आंदोलन न करता, कोणतंही धरणं न धरता, कोणतीही निदर्शनं न करता किंवा कोणीही मागणी न करता देखील इकॉनॉमिकली विकर सेक्शनचं दहा टक्के आरक्षण दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती असताना पंतप्रधानांनी जाहीर केलं, कोणतीही मागणी नसताना. मात्र गेल्या सत्तर वर्षांपासून ही मागणी आहे, तरी देखील ना मुख्यमंत्र्यांचे डोळे उघडत आहेत ना पंतप्रधानांचे डोळे उघडत आहेत.
याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा धनगर समाजाची सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक परिस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट, विशेष करून मोठ्या संख्येनं महाराष्ट्राच्या दुष्काळी भागामध्ये राहणारा हा धनगर समाज, त्याच्यामध्ये जत असेल, कवठेमंकाळ असेल, मान, खटाव, इंदापूर, माळशिरस आणि कवठेमंकाळ किंवा बरेच असे तालुके आहेत महाराष्ट्रातले जेणेकरून दुष्काळी भागामध्ये हा समाज राहतो. आणि आमचं दुर्दैव म्हणजे आम्ही दिवाळीच्या पहिल्या पाण्या दिवशी दसऱ्याला आमचं गाव सोडतो. कशासाठी सोडतो? तर आमच्या शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी आम्हाला आमचं गाव सोडावं लागतं, आम्हाला परक्या मुलकात जावं लागतं. आणि ही व्यवस्था ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये निर्माण झालेली व्यवस्था ही फक्त आहेरे वर्ग, एक प्रस्थापित मुठभर लोकांचा वर्ग, हा वर्ग सातत्यानं इथं असणारी व्यवस्था चालवतो. ह्यांना इतरांचं काही घेणं देणं पडलेलं नाही, समाजातल्या उपेक्षित वंचित घटकांचं काही घेणं देणं पडलेलं नाही. त्यामुळं हा सगळा प्र प्रताप इथं होतोय. आणि ह्याला जबाबदार कोण आहे? तर याला जबाबदार फक्त आणि फक्त मुठभर राजकर्ते आहेत. विशेष करून ह्या देशामध्ये आणि हे राज्यामध्ये ह्या राज्यामध्ये जी घराणेशाही प्रस्थापित झालेली आहे आणि घराणेशाहीमधले बाप गेला की पोरगा, पोरगा गेला की नातू, नातू गेला की पंतू, त्याच्या आधी आजा होता, ही व्यवस्था जोपर्यंत आपण मोडत मोडीत काढत नाही, ह्या व्यवस्थेतनं धनगरांची पोरं जोपर्यंत राजसत्तेमध्ये येत नाहीत तोपर्यंत ही व्यवस्था आपल्याला अजिबात कसल्याही प्रकारचं सहकार्य करणार नाही आणि ह्यांच्याकडनं अशी अपेक्षा ठेवणं सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळं माझी परत एकदा धनगर समाजाच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांना एक कळकळीची विनंती आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी सांगितलं आहे, सत्ताधारी जमात व्हा. आपल्याला सत्ताधारी जमात हो व्हावं लागेल. कुणावर तरी विश्वास ठेवून, कुणावर तरी अवलंबून राहून चालणार नाही. आपली माणसं राजकारणामध्ये, आपली माणसं समाजकारणामध्ये, वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आली पाहिजेत.
भाषण करते खूप झाले, शासन करते व्हावं असं डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे. पण डॉक्टर साहेब, आज आपण जर बघितलं तर मागण्या ज्या गोष्टींच्या केल्या जातात त्या मागण्यांची पूर्तना पूर्तता न करता ज्या मागण्या आपण करतच नाही अशा गोष्टी आपल्या माथी मारल्या जातात. उदा उदाहरणार्थ आपली एस टी आरक्षण अंमलबजावणीची मागणी असताना सरकारनं समिती स्थापन केलेली आहे. या समितीची कोणीही मागणी केली नव्हती, समितीची कसलीही गरज नव्हती. आणि आता ही समिती कोणत्या राज्यात गेलेली आहे ते कंदील घेऊन शोधलं तरी देखील सापडायला तयार नाही.
हा फक्त आणि फक्त राजकर्त्यांचा वेळ काढूपणा आहे. कुठलंही सरकार येऊ दे, एक विशिष्ट तीच लोक आहेत. आता थोडं राजकारणावर बोलणं चुकीचं आहे, परंतु सत्तेमध्ये कोण आहेत लोक ती बघा. हीच लोकं पूर्वी एकमेकाच्या विरोधात भांडत होती. एक जण सत्तेत असताना, उदाहरणार्थ नाव घ्यायचं म्हटलं तर आपल्याला बारामती ज्यावेळेला आंदोलन झालं त्यावेळेला देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते होते.
पंकजताई विरोधी विरोधी पक्षात होत्या, आता तीच लोक सत्तेत बसले, त्यावेळेला अजित पवार आणि त्यांचा गट विरोधात होता. पण आजची महाराष्ट्राची परिस्थिती बघितली,
ती कॅबिनेट झाली का नाही? ज्या कॅबिनेटमध्ये ते आरक्षण देणार होते ते कॅबिनेट झाले का नाही?
हेच मला तुम्हाला सांगायचं आहे, फक्त आणि फक्त फसवणूक, फक्त आणि फक्त बोळवण. आणि ह्याच्यामध्ये आपल्या समाजाचे नेते सुद्धा ह्या गोष्टीला सगळ्यात जास्त जबाबदार आहेत. तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये जर तुम्हाला आरक्षण देतो, आरक्षणाची अंमलबजावणी करतो असं जर तुम्हाला जर आश्वासन दिलं गेलं होतं तरी सुद्धा तुम्ही त्या सरकार सरकारमध्ये का सहभागी झाला? तुम्हाला असं का वाटलं नाही माझा समाज पहिल्यांदा, त्यानंतर माझं असेल ते मंत्रिपद? पण तसं कुठं भूमिका दिसली नाही. समाजाला फक्त फसवलं गेलं. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, मंत्रिमंडळाच्या मिटिंगवरती मंत्रिमंडळाची मिटिंग, मंत्रिमंडळाच्या मिटिंगवरती मंत्रिमंडळ मंडळाची मिटिंग झाली. दुसरं काय सुद्धा हाती लागलं नाही. फक्त कुठेतरी एक खासदारकीचा तुकडा, फक्त कुठेतरी एक आमदारकीचा तुकडा द्यायचं आणि आपल्या समाजाला शांत करायचं, हेच धोरण इथं सगळे सगळे लोक ह्याच्यामध्ये कोण सुद्धा नाही. काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी काँग्रेस असू दे, शिवसेना असू दे किंवा अजून कुठलाही पक्ष असू दे, भारतीय जनता पार्टी असू दे, ह्या सगळ्यांनी आपली फक्त बोळवण केलेलं आहे, आपल्याला फक्त फसवण्याचंच काम केलेलं आहे.
तुम्ही डॉक्टर साहेब यावरती जालिम उपाय सांगितला तो म्हणजे आपण राज्यकर्ती जमात बनलं पाहिजे, शासनकर्ती जमात बनलं पाहिजे. पण त्याच्यासाठी तुमच्याकडं असं कोणतं मॉडेल वगैरे आहे का? त्या मॉडेल जर आपण आत्मसात केलं तर आपण विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये बहुसंख्येनं जाऊ.
ह्याच्यासाठी एकच करावं लागेल, कुणाशी बरोबरी करणं योग्य नाही, पण ज्याप्रमाणे मराठा समाज आमचा मोठा भाऊ, ह्या महाराष्ट्रातला मराठा समाज, त्यांचे असणारे नेते मंडळी बाजूला ठेवले, त्यांच्या समाजातली प्रस्थापित घराणी बाजूला ठेवली, अनेक सर्वसामान्य नेतृत्व पुढं आलं, त्या नेतृत्वावरती त्या लोकांनी विश्वास ठेवला, त्याला त्या लोकांनी त्यांच्या समाजातल्या लोकांनी भक्कम पाठिंबा दिला आणि आपल्याला जे पाहिजे ते करून घेतलं. त्याचप्रमाणे मला असं वाटतं की इथं असणाऱ्या तरुणांनी, इथं असणाऱ्या धनगर समाजातल्या तरुणींनी तसंच एक मॉडेल उभं करावं, गावोगावी आपली संघटना उभी करावी आणि संघटनेच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये माझं मत फक्त धनगर समाजालाच असेल आणि धनगर समाजाच्याच असणाऱ्या कार्यकर्त्याला असेल, ही प्रक्रिया इथनं पुढं चालू झाली पाहिजे.
आरक्षणाचा प्रश्न हा केवळ कायद्याने सुटू शकतो आणि कायदा करण्यासाठी ज्या सभागृहामध्ये कायदे तयार केले जातात त्या सभागृहामध्ये आपण पोहोचलं पाहिजे आणि ते देखील बहुसंख्येनं गेलं पाहिजे असं डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे. मग कायदे कोणत्या सभागृहामध्ये तयार होतात? तर कायदे विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये तयार होतात. म्हणजे संसदीय राजकारणाची सुरुवात जी आहे ती धनगर जमातीने केली पाहिजे असं डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही दोन हजार चोवीसच्या या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती येत आहेत, आपण पाहतोय सगळेजण. कधी आचारसंहिता लागेल त्याचा नियम नाही आहे. सरकारनं मागची सत्तर वर्ष मातीत घातलेली आहेत, समिती स्थापन केलेल्या आहेत, त्या समितीच्या नावावरती आणखीन आपली ही पाच वर्ष मातीत जाणार आहेत असं हे जवळजवळ चित्र या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे मागची पाच आणि ही पाच ही जवळजवळ दहा वर्ष म्हणजे जवळपास सत्तर वर्षाहून अधिक काळ सरकार आपली बोळवण करते, त्यामुळे दोन हजार चोवीसला आपल्या समाजानं काय भूमिका घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटते?
आता हे उघड सांगायची काही गरज नाही पांढरे साहेब, आपल्या समाजातल्या तरुण पोरांना सगळ्यांनाच आता चांगलं कळतंय. ज्याप्रमाणे मराठा समाज एकत्र आलाय, मराठा समाजानं भूमिकाच घेतलेली आहे की फक्त पहिल्यांदा माझा विचार, माझ्या समाजाचा विचार, त्यानंतर पक्ष आणि पार्ट्या. सेम तशीच आपल्या मोठ्या भावाकडनं आपण काहीतरी शिकलं पाहिजे. पहिल्यांदा माझा समाज, त्यानंतर कुठला असेल तो पक्ष आणि त्यानंतर सगळं काय. त्यामुळे माझं तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून ह्या समाजाला आव्हान आहे, तुमचे जरी कुठले नेते कुठल्या पक्षाचं कुठल्या ह्याचं वकिली करण्यासाठी तुमच्याकडे आले तर तुम्ही त्या प्रलोभनाला बळी न पडता आपला माणूस कोण आहे आणि फक्त आपला माणूस न बघता आपला माणूस सक्षम, सुशिक्षित आणि त्याचबरोबर त्याची समाजासाठी तळमळ किती आहे ह्या सगळ्यांचा विचार करून येत्या तुम्ही असणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जावं, ही माझी धनगर समाजाला कळकळीची विनंती आणि आव्हान आहे.
म्हणजे जा आणि तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची. हा जो मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलेला आहे, तो मंत्र, तो कानमंत्र आपण आपल्या घरावरती लिहून ठेवण्याची वेळ आलेली आहे.
शंभर टक्के आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच अनुयायी झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं राज्य, ह्या ह्या राज्याचा आटके पार विस्तार कोणी केला असेल तर फक्त सरदार सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकरांनी केलेला आहे. आणि मल्हारराव होळकरांच्या नेतृत्वाखाली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी हे राज्य यशस्वीरित्या पंचवीस तीस वर्ष चालवलं आणि त्याचे आपण वारसदार आहोत. त्यामुळं आपण एका आपण मुळातच राज्यकर्ती जमात आहोत. ह्या राज्यामध्ये आपण राज्यकर्ती जमात म्हणून राहिलं पाहिजे आणि आपण आपलं असणारं जी काय साध्य गोष्ट करायची आहे ते म्हणजे आपलं एस टीचं आरक्षण आणि त्याच्याबरोबरच लोककल्याणकारी राज्यामध्ये आपल्याबरोबरच जे काय छोटे छोटे समाज आहेत, जे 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 काय वंचित शोषित गोष्ट लोक आहेत त्या लोकांना धनगर समाजानं मोठ्या भावाची भूमिका घेऊन न्याय दिला पाहिजे.
निश्चितच तर हे होते डॉक्टर प्रमोद गावडे साहेब आणि यांनी सांगितलेलं आहे की भाषणकर्ते खूप झाले, आता शासनकर्ते व्हा आणि शासनकर्ती जमात बनण्यासाठी धनगर जमात बांधवांनी या ठिकाणी पुढं आलं पाहिजे. त्यासाठी जे समदुःखी आहेत, समविचारी आहेत, जे शोषित आहेत, उपेक्षित आहेत, दुर्लक्षित आहेत, अपमानित आहेत, रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, शेतकरी, कष्टकरी, कामगार, ऊसतोडणे मजूर, हमाल, माथाडी या सर्वांना सोबत घेऊन आपण मतपेटीच्या लढाईसाठी सज्ज झालं पाहिजे आणि मतपेटीची लढाई आपण जिंकली पाहिजे. जोपर्यंत आपण मतपेटीची लढाई जिंकणार नाही तोपर्यंत आपण कायद्याच्या सभागृहात पोहोचणार नाही. ज्या ठिकाणी कायदे तयार होतात त्या ठिकाणी आपण पोहोचणार नाही आणि ज्या ठिकाणी कायदे तयार होतात त्या ठिकाणी जाऊन आपण जोपर्यंत सत्ता संपादित करणार नाही, म्हणजेच आपण राज्यकर्ते होणार नाही, कायदा बनवणारे होणार नाही, तोपर्यंत आपण आरक्षण देणारे बनणार नाही. आणि जोपर्यंत आपण आरक्षण देणारे बनणार नाही तोपर्यंत आपल्या आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. म्हणूनच आरक्षण मागणारे न बनता आरक्षण देणारे बना असं डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ इतिहासामध्ये आम्ही राजे होतो हे सांगण्यामध्ये तुम्ही वेळ वाया घालवू नका.
इतिहासापासून धडे घ्या, दाखले घ्या, शोध घ्या, बोध घ्या, इतिहासाची पुनरावृत्ती करायला शिका, इतिहासाची पुनरावृत्ती करायला शिका. याचा अर्थ राज्यकर्ती जमात बना, आरक्षण मागणारे न बनता आरक्षण देणारे बना. धन्यवाद डॉक्टर साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि त्याचबरोबर येत्या चार तारखेला जो मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे तो मेळावा म्हणजे धनगर जमात राज्यकर्ती जमात बनण्यासाठी उभारलेला जो लढा आहे त्याचं रणशिंगच एका अर्थाने या ठिकाणी फुंकलं जाणार असं म्हटलं तर वावगं ठरू नये. येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
जय मल्हार, जय भारत.